अरे, इथं आहे ना लक्ष्मी तर. लक्ष्मी, का करत आहे?
स्वयंपाक करत आहे. का बरं?
आवाज दिलो तुला, आवाज नाही आला का?
कधी आवाज मारला? नाही आला ना आवाज.
लक्ष्मी, चल बरं रूम मध्ये.
रूम मध्ये कशाला? आता तर मी स्वयंपाक करत आहे ना.
अरे, माझा डोका खूप दुखत आहे ना, खूप दुखत आहे, फाटल्यासारखा दुखत आहे. थोडा वेळ विक्स वगैरे लावून दे ना.
का म्हणता? कधीपासून दुखत आहे तुमच्या डोका? सांगितलं नाही ना.
अरे, अर्धा तास झाला. आता म्हटलं होईल कमी, कमी नाही होत आहे. लावून दे बरं विक्स.
अहो, थांबता का 5 मिनिट?
का झाला लक्ष्मी? हा नारायण, का झाला?
आई, माझा डोका ना खूप दुखत आहे, तर बाम लावून मागत आहो मी लक्ष्मीला, तर रूम मध्ये चल म्हणत आहो, तर थांब म्हणते 5 मिनिट.
काहून लक्ष्मी, जा ना. हा, बाम लावून मागते, डोका दुखते म्हणते तर जा लावून दे.
आई, आता 5 मिनिटामध्ये ना कुकर बंद करायचा आहे म्हणून थांबली होती आणि भाजी पण फोडणी टाकायची होती. म्हटलं फोडणी टाकून देते, मग लावून देते.
राहू दे, राहू दे, नंतर होईल ते. आधी जा, बाम वगैरे लावून दे. गॅस मी बंद करतो, जा.
बरं, ठीक आहे आई.
चल पटकन.
हो हो, येते ना. थांबा, मिरचीचे हात आहेत माझे, मी हात धुवून येते. आई, 5 मिनिटामध्ये गॅस बंद करून घ्याल.
हो, करते. वरण होतपर्यंत भातही शिजला असता. एका साईडला भात नाही मांडून दिला नसता का?
अरे लक्ष्मी, कुठं राहिली? लवकर ये ना.
येते ना, हात धुवायला गेली आहे ना. बापा, हा पोरगाही ना, याच्या काही थोडासा दुखला की बस पूर्ण घर ना डोक्यावर घेते. चल, भात मांडून देते मी एका साईडला. अजून कणिक वगैरे भिजवलं का का बापा? पोळ्या बनवते का का? नाही तर तांदूळ जास्तच होऊन जातील. बघून घेते कणिक भिजवलं.
काकू, स्वयंपाक करत आहात, लक्ष्मी कुठे गेली?
लक्ष्मी आहे ना, ते रूममध्ये आहे.
काहून, का झालं? तब्येत बरी नाही आहे का लक्ष्मीची?
नाही नाही, लक्ष्मीची तब्येत बरी आहे, नारायणची तब्येत बरी नाही आहे. डोका दुखते म्हणते तर आवाज दिला, बाम लावून दे म्हणून, तर गेली आहे लक्ष्मी.
मस्त बहाणा आहे नारायण बापूजीचा तर. आमच्या इथले तर हे कधी असे बहाणे नाही केला यांनी.
बापा, कावेरी कसला विचार करून राहिली?
काही नाही, काही नाही काकू. कशाची भाजी करत आहात तर?
वरण काढल्याची भाजी बनवते.
असं, काढले कुठले काकू?
वाळीतले निघाले काढले.
निघतात का काकू तुमच्या वाडीमध्ये काढले?
कुठं व कावेरी, आता 8 दिवस झाला नाही निघाले होते. त्या दिवशी 2-3 दिवसाच्या आधी थोडासे निघाले होते, तर फ्रीजमध्ये ठेवलं आणि आज बघितले तर झाली बापा, आज होते मग भाजी, थोडासे कांदे बिंदे काटून.
काकू, मी का म्हणते, बाया नाही मिळाल्या ना, हं?
बाया नाही मिळाल्या म्हणजे? आमची पाच सहा जणीची गँग आहे म्हणा.
हो काकू, पण त्या गावी गेल्या ना, तिघी जणी गावी गेल्या, आता दोघीच आहेत. आता 4 दिवस नव्हता धान तोडायचा, तर ते मंडई वगैरे आहे म्हणून गेले बापा ते मंडई बघायसाठी. सकाळी आल्या असत्या ना तर त्यांच्या घरी जाऊन सांगून दिली असती मी, तर गेल्या नसत्या त्या गावी. तुम्ही पण काकू सकाळी आले नाही सांगायला की धान तोडून देशील का काही का काही म्हणून.
अहो, हा पाणी पाणी करत होता की नाही, त्याच्यामुळे मी विचार करत होते. पण मग आता चांगली ऊन निघाली तर म्हटली सांगूनच देते, सोबतच भारे वगैरे बोजे वगैरे बांधबंद करून टाकू आणि जमा करून टाकू धान, म्हणजे टेन्शन नाही. आलाही पाऊस तर.
हो, पण आता दोघीच जणी आहेत ना काकू. हं, मी एक, तिघीच जणी आहो.
अरे, तर ह्या रजनीना दुर्गाला काऊन नाही विचारली तर? हं? त्यांना विचार ना, त्याही काही कमी नाही तोडत धान, चांगला धान गिन तोडतात.
हो, गेली होती ना काकू, त्यांच्या घराकडे गेली होती. तर शांतावहिनीनं सांगितलं त्यांना, त्यांच्याकडे चालल्या ना उद्या त्या.
असं का? शांताने बायाच केलं का? हार्वेस्टरनं धान तोडत होते ना त्यांच्या तर घरी.
काकू, पाण्याने यावर्षी कुठं हार्वेस्टर वगैरे येते का वावरामध्ये? हं? बांध्या ओल्या आहेत म्हणून त्यांनी पण बायाच केल्या.
हो बापा, कास्तकाराचे यावर्षी ना हालच होत आहेत. माझ्याही ना भावाचा खूप नुकसान झाला बाबा. त्यांची 2 दिवसाची पसर बांधीमध्येच राहिली. कापला आणि काही बोजे वगैरे बांधला नाही आणि रात्री आला पाऊस, मग सगळे कडपे ओले झाले आणि बांधीमध्येही थोडा थोडा पाणी साचला.
अरे रे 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 रे, खूप नुकसान झाली ना.
नाही तर का तर हो कावेरी, मी म्हणली माझ्या भावाला, म्हटली सोबतच बोजे वगैरे बांधून टाकायला पाहिजेत होता, मोसम तर होता म्हटली. हं, पाण्याचा समजला नाही का म्हटले तुला? तर म्हणायला बसला बोजे बांधायला माणसं नाही मिळाले. मग आता कास्तकार माणूस का करेल? हं, 2 दिवस चांगले कडपे वाळतात, धान खराब नाही होत. काटला ना सोबतच आपण गुंडला, हं, जमा केला धान तर तसाही धान खराब होते, पाकळ होते.
आता कशी करू काकू मी?
आता कसा का करायचं आहे? हं? आता तुम्ही तिघी जणी आहात ना, आता तिघी जणीच तोडा, जेवढा होईल तेवढा. आता मी कापू लागली असती पण मग धानही सोबतच जमा करायचे आहे. हं? नाही तर मी तोडू लागली असते.
काकू, एक काम करा, धान जमा करायला एखादा माणूस करून घ्या. हा, आणि तुम्ही धान तोडू लागा.
अहो पण कावेरी, तू एकराप्रमाणे घेतली धान तोडायचा, मग मी कशी कशी तोडू लागू?
आमच्यासोबतच काकू, आम्ही 8 वाजे जातो, तुम्ही पण 8 वाजे या. हं?
अरे बापरे, 8 वाजे या म्हणते. हं? तोडीन का मी तेवढ्या तुमच्यासोबत धान?
बापा काकू, तुम्ही तुम्ही तोडू नाही शकत का? बापा बापा, आता घरी स्वयंपाक पाणी करावं नाही लागत ना, लक्ष्मी आहे करते. हं?
हो हो, करते म्हणा. मी घरी राहिली तरी मी नाही करत, तेच करते स्वयंपाक वगैरे. थोडा भाजीचा वगैरे काटकोट करून देते बस. तर ठीक आहे मग तशी करते. नारायणला सांगते एखादा माणूस बघून घे म्हणून आपल्यासोबत.
हो हो काकू, तसेच करा, कारण की तुमच्या 3 दिवसात झाला तर झाला, चौथ्या दिवशी आम्हाला तिकडे धान तोडणे आहे. हा, मग म्हणाल नको कावेरी ना अर्धाच तोडलं ना अर्धा ठेवला म्हणून.
हो ठीक आहे ना कावेरी, ठीक आहे.
तुम्ही आल्या ना काकू तेव्हापासून मी फिरतच आहे. फक्त काय भांडे घासले थोडासे आणि झाडझूड केली आणि गेली बाबा त्या बायांकडे. हं? तर त्या तिघी जणी गावी गेल्या होत्या, दोघी आता येणार आहेत म्हणा. तर मी म्हटली अजून दोघी तिघी करून घेते. हं? वहिनीकडे गेली, ललिता वहिनीकडे. तर ललिता वहिनी म्हणतात रोजीना म्हणत असणार तर येतो बाबा म्हणतात. मी काही हुंड्यामध्ये काम नाही करत म्हणत आहेत.
मी कापू शकतो ना, ते नाही कापू शकत का? का सांगते नाही तुझी भाऊजी?
आता नाही म्हणला काकू तर आता का करायचं आहे? चला ठीक आहे काकू, मी जाते आता, स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला.
हो हो, कशाची भाजी करून राहिली तर?
भाजी ना काकू, आता बघते घरी जाऊन काय भाजीचा का नाही, नाही तर सोयाबीनच्या वड्या वगैरे बनवून टाकीन.
हो, त्याही चांगल्या होतात ना.
चल ठीक आहे कुंता, नाही नाही म्हटली तरी चहा बनवली बाबा.
मी तर नाही बनवत होती ताई, आईनेच बनव बनव केला.
हो, आता त्यांची इच्छा होती म्हणून मग मी पण चुप राहिली. बघ, इथंच दिवावात लावाची वेळ झाली. आता थंडीची ना पटकनच सायंकाळ होते.
हो ताई, 5:30 वाजले की बस झाली सायंकाळ.
तुझे भाऊजी म्हणतील, पाय म्हणलं तर खरेच झाली म्हणतील गोष्ट. हां, नाही आली म्हणतील, 2 तास गोष्ट सांगत बसले म्हणतील.
हां, सांगशील ना ताई, हां, आमच्या घरी वेळ लागला म्हणून.
काही नाही म्हणत तसे भाऊजी, चांगलेच आहेत. हो, चांगले आहेत भाऊजी तुझे, काहीच नाही म्हणत. तोंडात बोट टाकला ना तरी चुप्पच राहतात, चावत नाही. पण कुंता, आता समोरून ना घर मस्त दिसते तुझ्या. हा, असं वाटते की नवीनच बनवले. मस्त प्लास्टर केले, हा, मस्त कलरही मस्त डार्क डार्क मारले. आता सांग बरं, किती चांगला दिसते. असा किती खर्च आला? तेवढे वर्ष झाला आता करत नव्हते बाबा कसे तर.
का सांगू ताई, हेच नाही ऐकत होते. ते लाडल्या बहिणीचे होते पैसे माझ्या अकाउंटवर जमा. मी म्हणलं 5000 रुपये आहेत, तुम्ही आधी हे छपरीचं काम करा म्हटली. तेव्हा कुठं केला? आता त्यांनाही का म्हणू बाबा, पोरीच्या शिक्षणासाठी पैसा लागतोच, दोघी दोघी पोरी शिकत आहेत.
हो, ते तर आहे म्हणा. चल ठीक आहे कुंता, जातो मग मी घरी. हं? ये मग उद्या 10 वाजे ये बरोबर.
हो हो ताई.
हट बे, डाउनलोड नाही होत आहे हा गेम. शांता, शांता. अरे सोनू, कोणाचा फोन आला होता? कोणाचा नाही ना पप्पाजी. नाही, हातामध्ये मोबाईल पकडला की नाही तर फोन वगैरे आला होता का म्हणत होतो कोणाचा. नाही नाही पप्पाजी, असंच बघत होतो मी. हा, तुझी मम्मी कुठे आहे? पप्पाजी, मम्मी तर घरी आहे नाही. मला वाटलाच होता हे जाईल तर 2 तास काही येत नाही. मी जाऊन वावरातून येऊन गेलो फेरी मारून, हे बाया करून नाही आली. पप्पाजी, काही पाहिजे का? पाणी वगैरे आणू? नाही नाही, पाणी नको आणू. मी काय म्हणतो सोनू, चहा बनव बरं एक कप. हो पप्पाजी, बनवतो.
हे तितक्या वेळचे का इथंच बसले आहेत का बाबा? अहो, इथंच बसले आहात तुम्ही तितक्या वेळचे, मी गेली तेव्हापासूनचे?
हो, बसलो. काऊन? बसूही नको म्हणते.
नाही नाही, हा, इथंच बसले आहात का म्हटले. उशीरच झाला बाबा थोडासा.
नाही नाही शांता, कुठं उशीर झाला? गेली ना पटकनच तर आली तू.
का बाबा, का उलटे उलटे बोलता कसे तर?
मग उलटा नको बोलू तर का बोलू? हा, मी वावरातून येऊनही गेलो घरी तरी तू तिकडेच.
काय, वावरामध्ये गेले होते तुम्ही?
नाही तर का, वावरातून घरी येऊन गेलो फेरी टाकून, तू बाया करायला गेली तर तिकडेच आहे पक्की लटकली.
अहो, आली असती लवकर, मी पटापटच सांगितली. रजनीच्या आई घरी नाही थांबली, दुर्गाच्या इथं नाही थांबली, ललिताच्या इथंही नाही थांबली. बोलली, पटापटा सांगितली त्यांना, विचारली याल का म्हणून. मग सूर्यकांतालाही विचारली तर सूर्यकांता म्हणते माझ्या नाही जमत वहिनी म्हणते. मग मी कुंताच्या इथं गेली. आता ह्या पोरीनं उद्या जाणार आहेत.
हां, नागपूरला सकाळच्याच बसनं जाणार आहेत. तर म्हणलं आता मुलाखत करून घेते. बसली थोडा वेळ त्यांच्यासोबत. मग येत होती तर सुलका मावशीने चहा पिऊनच जा, चहा पिऊनच जा लावून दिला. चहाही पेली ना, हे कुंताना नाश्ता बनवला न पोरीसाठी, तर थोडासा तोही खाल्ली. म्हणून उशीर झाला, नाही तर मी पटकनच येणार होते.
ठीक आहे, ठीक आहे, सफाई नको देऊ. बाया मिळाल्या का नाही ते सांग.
हो, मिळाल्या ना, चार पाच जणी झाल्या, बाया मिळाल्या. अहो, पण हे दुर्गा ना 300 रुपये रोजी म्हणत होती. धान काटायची म्हणे, 300 रुपये रोजी पाहिजे म्हणे. हं, मी म्हणलं 250 रुपये रोजी आहे ना, तू 300 म्हणते का म्हणले. नाही शांताताई म्हणते, आता पाऊस आला आहे तर बांध्या ओल्या आहेत म्हणते, आणि जिकडे तिकडे 300 रुपये रोजीच आहे म्हणते. तर म्हणलं आता जे रोजी असेल ते देईन बापा म्हटले. हो, 300 रुपये रोजी आहे बायांची.
हो, आता कोणते कोणते कास्तकार देऊन राहिले.
हां, म्हणूनच हे दुर्गा म्हणायला बसली. चहाची वास येत आहे ना.
अरे, मीच म्हणलं सोनूला चहा बनव म्हणून.
बापा, किती चहा पिता हो तुम्ही, हं? मग अशी चहा पिऊन तुम्ही तिकडे वावरात गेले ना, आता आल्यावर अजून चहा पाहिजे 2 तासात नाही तर?
अरे, आता थंडीचा चहा पाहिजे नाही तर का, हं?
नाही, पण जास्तच होते ना चहा, हं? दोन दोन तासामध्ये चहा कोणी पितात का हो बापा?
कोणी नाही पेत असतील, मी पेतो ना.
बापरे, 9 वाजून गेले. हां, माणूस 5 वाजेपासून उठला आहे, 5 वाजेपासून कामं करत आहे. हं, 9 वाजून गेले पटकनच. उठा, झाडझूड करा, भांडे घासा, स्वयंपाक करा. बाप रे बाप, किती कामं राहतात सकाळी सकाळी. आता वावरात जायचं आहे म्हणून 9 वाजेपर्यंत कामं झाले, नाहीतर कुठं कामं नाही होत. 11 ना 12 वाजतात घरी राहिला की. हे कुठं गेले सोनूचे बाबा तर माहीत नाही. हं, मला म्हणतात थोडाशी गेली, नाही आली लवकर तर मला म्हणतात वाटल्यास. आणि आता चहा वगैरे पेला आणि गेले आहेत तेव्हाचे. जाऊ दे, गेले तर येवत केव्हाच. भाजी शिजत आहे, भाजी शिजली की जेवण वगैरे करून घेते. आता म्हटली तर होती बाबा मी 10 वाजे याल म्हणून बायांना, पण 15 मिनिटाच्या आधी जावं लागेल ना, आवाज द्यावा लागेल.
शांता.
ओ बाबा, कुठं गेले होते तुम्ही? चहा वगैरे पेले ना, 7 वाजेपासून गायब आहात.
कुठं गेलो तर, घरीच तर आहो मी.
हो, काही सांगता बापा, घरी कुठं आहात? हं? कमऱ्यात होते का, का झोपले?
हो, झोपलो होतो का कमऱ्यामध्ये. बंद विंदायसाठी काल भाराभर धान आणलो होतो ना, तर ते लांबे चुरचार केलो आणि बंद विंदत होतो.
कुठं हो? आवाज तर नाही आला ना तुमच्या.
समोर अंगणामध्ये बसलो होतो ना, थंडी वाटत होती तर समोर बसून विंदत होतो आपले.
हो का? मी इकडे आलीच नाही बापा समोर.
झाला का स्वयंपाक वगैरे झाला? हं? 9, 9:15 होऊन गेले ना. हं, 10 वाजे बांध्यावर टच झाला पाहिजे.
हो, काही सांगता, 10 वाजे कुठं बांध्यावर टच होतात का? 10 वाजे घरून निघतील बाया.
300 रुपये रोजी म्हणते, मग तू म्हटली का नाही, हं? 10 वाजे माझ्या वावरात पाहिजे म्हणून?
नाही म्हटली हो बापा.
का नाही म्हटली हो बापा म्हणते तर माहित नाही. आता तू 9:30 वाजे जाग, हं? चला म्हणावा पटकन.
जातो ना हो बाबा, 9:45 वाजे जातो आता, 9:30 वाजे नाही जात, जेवण बिवण व्हायच्याच आहे.
चला ना आता जेवण करून घ्या.
झाला का स्वयंपाक? बनव ताट पटकन मग.
हो हो, झाला ना स्वयंपाक. जेवते ना मग जाते बायांकडे.
हो, लवकर निघा म्हणा. सायंकाळी मग 5 नाही वाजत तर सुट्टी घेतील मग अजून.
अहो हे बघा, तुम्ही बायांना काही म्हणाल नको. हं, किटकिट नको लावाल त्यांच्या मागे, मग यायला नाही पाहत बापा.
मी कधी का म्हणतो तर?
हा, लागता की नाही त्यांच्या मागे म्हणून सांगून देतो म्हटले.
बोलावं लागते शांता, बोलल्याशिवाय मजूर ऐकत नाही. हा, बोलावं लागते. बसशील ना तू तर त्या बसल्याच राहतील. उठा जोपर्यंत नाही म्हणशील तोपर्यंत उठणार नाही.
नाही ना हो, तशा नाही आहेत त्या. आता मी थकते तर मग त्या नाही थकत का? मी बसेन तर बसतील नाही का? आपल्यासारखे त्यांनाही समजावं लागते.
हो, चल चल, बनव जेवाचा बनव, नाही तर इथं गोष्ट्यामध्ये 9:30 होऊन जातील.
हो हो, चला चला. बापरे, एवढ्या दिवसाच्या नंतर आता वावरामध्ये आला, खूप ऊन लागत आहे. आणि पहिली गोष्ट धान रचरच कापून नाही राहिला. इरा पाजवली नाही का तर ललिता? पाजवलाच आहे ना शांतताई इरा. तुमच्या इरा द्याल बरं, त्या इराने कापून बघीन रचरच कापते का तर. नाही बापा, मी कशाला आपला इरा देईन? बोतळ बितळ झाला म्हणजे हा मग मला धान तोडायची उपाधी येईल ना. ललिताताई शांतताई मजाक करून राहिली, धान कापतच नाही आहे बरोबर. हा, पाऊस आला तर नरम पडला ना धान, कुठून कापणार आहे? कापत नाही पण कुडकुडा झाला आहे धान, तर झडते किती, लांबेचे लांबे झडतात. हो, खूप सर्व पडेल बा शांतताई वावरामध्ये. हा, वेचून टाकाल. कोणाला वेळ मिळते रजनी सर्व वेचायच्या? काऊन ताई सर्व नाही वेचाल तुम्ही? नाही हो बापा, कधी सर्व वेचीन मी? आता धान तोडून झाला, जमा केला की मग वाहू करतील बांध्या. हां, गव्हाची पेरणी बिरणी करतील, गव्हाची हरभऱ्याची. तर ताई वेचीन का मग मी सर्व? वेचीन ना तर वेचीन, का करायचं आहे? दुर्गाताई याल का मग सर्व वेचायला? हो हो, येईन ना येईन. शांताताई तुम्ही काल आमच्या इथून गेले, हं, मला धान तोडायला येशील का म्हणून सांगायला आले होते ना? हो, का झालं मग? मग बापा माझी ननद आल्या, म्हणायला बसल्या वहिनी धान तोडायला याल का म्हणून. आता म्हणली कशी करू बापा मी? हां, तुम्हालाही हो म्हणून दिली होती. आणि तसंही असून त्या एकटाप्रमाणे कापतात धान. हं, हुंड्या पद्धतीने, हुंड्यासारखा सकाळी 7 वाजेपासूनच जातात वावरामध्ये आणि सायंकाळी 5 5:30 वाजेपर्यंत कापतात. हो, 5 5:30 का 6 वाजवतात वावरामध्येच. हो हो, तर मी म्हणली नाही येत बापा, रोजीचा असेल तर येते म्हटले, असं हुंड्यात नाही येत बापा म्हटले मी, मला नाही जमत म्हटले आता. मग कावेरी तुमच्या इथून ना आमच्या इथं आली होती. मग मी सरळच सांगितले, म्हटले शांतताई आल्या होत्या धान तोडायला याल का म्हणून विचारायला, तर हो म्हणले म्हटले. तर आता त्यांच्याकडे जाणार आहोत म्हटले आम्ही. तर चला ना वहिनी, चला ना वहिनी लावून दिलं होतं ना दिमाग खराब. हो, मलाही तशीच म्हणत होती ना कावेरी, मलाही तशीच म्हणत होती किती रोजी पडणार आहे, हं तिथं जाल तर रोजीनेच जाल, हं इथं डबल रोजी पडेल, अशी तशी लावला होता ना माझ्याही मागे. म्हणते मंजुळा काकूच्याच तर वावरात जायचं आहे ना म्हणते, तुम्ही तर म्हणते त्यांच्या नांगरीनी आहात म्हणते, अशी तशी बोलत होती. तर मी म्हणलं मंजुळा काकू आली का बोलवायला, हं किंवा सांगायला, किंवा आधी आली असती म्हटले तू तर आला असता म्हटलं. आता शांतताईला हो म्हणाले म्हटलं ना, आता तुझ्याकडे येऊ का म्हटले, मार लावलं ना तिनं. तर म्हणे मंजुळा काकूला पाठवतो म्हणे, कशा नाही या म्हणे तुम्ही म्हणे. तर म्हटलं मंजुळाला काकूला पाठव नाही कोणालाही पाठव म्हटले.
आणि आमच्या घरी सांगत होते त्या मंजुळा काकूच्या वावरातला धान नुसतं पडला आहे म्हणत होते असे. मला नाही वाटत बाबा ते कावेरी धान तोडून देईल म्हणून. ह्या पाण्याने झोपला आहे म्हणत. तसा धान तोडायला तर खूप दिमाग खराब होते, उरकत नाही काही नाही. आणि त्यांच्या बांध्याही नरमच असतील, खालवट भाग आहे ना. हो, आमच्या इथे म्हणत होते वगैरे की धान झोपला आहे काकाजीचा वगैरे म्हणून. आमचा धान एवढ्याने चांगला झाला की झोपला वगैरे नाही म्हणून. कुडकुडा झाला, कोणते कोणते लोंबे झडतात. मंजुळा काकूचा धान जास्त वाढून आला होता शांताताई, म्हणून तो हवा आली तर असं लोटला. हो, जास्त धान वाढूनही येते ना तर तो पण बेकारच होते मग. असेल त्यांचा विमा गिमा घेतला, मार फोटो फाटो काढून नेला म्हणत होते तरी. हो, आता कास्तकारांची कमी नासाडी झाली का बापा? कोणाकोणाचे कडपे सापडले पाण्यामध्ये. हं, शेतकऱ्यांचे हालच आहेत, पिकूनही हालच आहेत. जोपर्यंत माल घरी येत नाही तोपर्यंत काही खैर नाही बाबा. ताई, भाऊजीला सांग सोबतच धान गुंडाईसाठी ना जमा करायसाठी. हां, पाण्याची काही खरी नाही बाबा. आला गेला पाणी रात्री ना तर मग झाला सत्यानाश होते. हो, आता म्हटले बाबा त्यांना, याचेच आहेत. बंद वगैरे तयार करत होते, विंदत होते. हां, आता आपली एक बांधी कापून व्हायचीच आहे ना, अर्धीच बांधी झाली कापून. चला चला, बसला तर मग बसूसच वाटते. पेले का सर्वांनी पाणी पेलं? हो बाबा, कोणाचा पाणी प्यायचा राहिला धरा एक ग्लास. झाला माझा पाणी पिऊन. झाला तरी अजून किती पाणी पिऊन. मग जास्तही पाणी पेला तर बाथरूम लागते. आता पिऊन घ्या, अजून पाणी प्यायचं असेल तर. मग दोन पात पाडेपर्यंत थांबायचं नाही आहे, जेवणाचीच वेळ होते मग. बाबा, आता शांतताई बाथरूम वगैरेही लागेल तर नाही जाऊन का? <laughs> नाही नाही, जाऊ शकता म्हणा. का बस धान तोडता तोडता तिथंच करायचा? नाही हो बाबा, ललिता कशी बोलते तू.
मग आता का म्हणावं बापा ह्या बायांना, मस्त बसले आहेत. हं, आल्या तेव्हाच्या दोन टन पाता पडल्या. बायांना का म्हणायचं आहे, माझ्या घरचीच राणी मस्त बसली आहे ना.
ए बाबा, शांताराम भाऊ आले. उठा ना बाबा, उठा. अरे लागा पातीला. ताई, भाऊजी आले ना. हो, एकटेच आले? सोनू विशाल नाही आले का?
येतात येतात, ते थोड्या वेळात येतात. आता येऊनही का करतील, दोन टन पाता तर पडल्या.
हो, आता दोन पाता पाडला ना, आता पाणी प्यासाठी 5च मिनिट झाला बाबा बसला तर.
हो हो, पाणी पिणे आवश्यक आहे, चांगलं आहे, प्या प्या.
अजी भाऊ का करता, धान कापत नाही ना, उरकत नाही बाबा पटपट. नाही तर आता एक पात जास्तची पडली असती. पटपट उरकत नाही धान तोडायला. ललिता, पहिल्या पातेपेक्षा ना हे दुसरी पात उरकली. हा, थोडासा उन्हाने कुडकुडा झाला तर आता पटपट कापते धान. हो शांताताई, बरोबर म्हटलं. ताई ना मग ह्या हुंड्यावाल्या तर 5 वाजेच जातात धान तोडायला, तर कशा कशा तोडतात बाबा. हं, आपण तर 10 वाजे आलो तेव्हा तर वदच राहते. तोडतात त्या कशाही.
शांता.
काय म्हणता जी?
नाही म्हटलं, धान कोणत्या बांधीत जमा करून?
आता ह्याच बांधीमध्ये जमा करावं लागेल ना. हं, दरवर्षी आपण त्या बांधीमध्ये जमा करतो, ते नरम आहे बांधी.
हो, नरम तर आहे.
नाही तर त्याच बांधीच्या धान आज कापणार होतो आम्ही, पण नरम असल्यामुळे म्हटलं आज नाही कापत त्या बांधीच्या धान, उद्या कापू म्हटलं.
नाही तर मग एक काम करतो ना शांता, आज राहू देतो धान जमा करायच्या.
नाही हो बाबा, पाण्याची काही खरं नाही, तुम्ही धान जमा करा. हं, फालतू आला गेला पाणी तर मग उपा देईल. मग ते कडपे धुऱ्यावर ठेवा, मग उपाद लागते माणसाच्या मागे. जमा करून घ्या, जेवढं धान तोडून होते तेवढं जमा करून घ्या.
ठीक आहे मग.
बरं तर ठीक आहे मंडळींनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. आता आम्ही पटापट धान तोडतो. मग असे आहेत शेतकऱ्यांचे हाल. आता धान कापायच्या वेळेस पाऊस येत आहे, का सांगावा बाबा. आता हे तर आपल्या हातामध्ये नाही आहे, पण तुमच्या हातामध्ये एक आहे की तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. एवढं तुमच्या हातामध्ये आहे तर तुम्ही नक्की करा आणि सपोर्ट करता त्याबद्दल खूप खूप तुमचा धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा.